शिवसेनेप्रमाणे आता मनोज जरांगेंचा सुद्धा दसरा मेळावा होणार आहे. नारायणगडावरती मेळाव्यासाठी चाचपणी केली जाते. jarange राजकीय भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं वर्तवली जाते. तर शिवसेनेप्रमाणेच आता manoj jarange patil यांचा सुद्धा दसरा मेळावा होणार आहे. नारायणगडावरती या दसरा मेळाव्यासाठी सध्या चाचपणी केली जाते अशा स्वरूपाची माहिती आहे. त्यामुळे या दसरा मेळाव्याच्या दरम्यान jarange पाटील आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार का अशी चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उदय, महाराष्ट्राच्या राजकारणाला दसरा मेळाव्यांची एक वेगळी परंपरा आहे आणि त्यातच jarange पाटील सुद्धा आता सामील होत आहेत अशा स्वरूपाची सध्या चर्चा जोरदार रंगलेली आहे. त्याचबरोबर याच दसरा मेळाव्यातनं कदाचित ते आपली राजकीय भूमिका स्पष्ट करतील अशी शक्यता, काय कळतंय?
नक्कीच manoj jarange patil यांनी नुकतंच उपोषण केलंय. त्या उपोषणानंतर ते सध्या उपचार घेत आहेत आणि आता जो दसरा येत आहे त्या दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर नारायणगडावर दसरा मेळावा घ्यायचा किंवा कुठल्या ठिकाणी मेळावा घ्यायचा यासाठी आज नियोजन बैठक होणार आहे. आपण पाहिलं असेल Beed जिल्ह्यातील यापूर्वी पंकजा मुंडे यांचा जो दसरा मेळावा व्हायचा भगवान भक्ती गडावर त्याची नेहमी चर्चा असायची, परंतु आता त्याचबरोबर आता manoj jarange patil यांच्या दसऱ्याची देखील उत्सुकता सर्वांमध्ये आहे. नारायणगड येथे हा दसरा होतो किंवा इतर ठिकाणी होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच या दौऱ्यातून आता ते आगामी विधानसभेच्या दृष्टीनं कुठली भूमिका मांडतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.